शतकोत्तर परंपरा लाभलेल्या कोल्हापुरातील the new education सोसायटीच्या स्वर्गीय मदनमोहन लोहिया सांस्कृतिक मंचातर्फे तीन दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्याचा शुभारंभ उत्साहात झाला. शुक्रवारी भावगीत आणि भक्तिगीत स्पर्धा झाली, तर सायंकाळी देणे नक्षत्रांचे या कार्यक्रमानं रसिकांची वाहवा मिळवली. आज वरिष्ठ गटातील भावगीत आणि भक्तिगीत स्पर्धा पार पडली. कोल्हापुरातील मदनमोहन लोहिया सांस्कृतिक मंचतर्फे राज्यस्तरीय सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवारी या स्पर्धेला उत्साहात सुरुवात झाली. संस्थेचे सचिव प्राचार्य प्रभाकर हेरवाडे, सहसचिव प्राचार्य S S Chavan, doctor Sheetal Dharmadhikari, Satish Kulkarni, Govind Paithane, Prasad Kulkarni यांच्या उपस्थितीत भावगीत आणि नाट्यगीत स्पर्धेला सुरुवात झाली. त्यामध्ये एकूण चव्वेचाळीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये तीस स्पर्धकांनी भावगीत तर नाट्यगीत स्पर्धेत चौदा स्पर्धकांनी सहभाग नोंदवत आपल्या गायन कौशल्याचं सादरीकरण करत उपस्थितांची मनं जिंकली. भावगीत स्पर्धेत चंदगडच्या सानिया मुंगारे, मुंबईच्या अक्षता वैद्य आणि Kolhapur ची पियुषा कुलकर्णी यांनी विजेतेपद पटकावलं. तर नाट्यगीत स्पर्धेत वैष्णवी जोशी, श्रावणी शेवडे आणि श्रुती बोकील यांनी यश मिळवलं. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून प्रल्हाद जाधव आणि गौरी कुलकर्णी यांनी काम पाहिलं. यानंतर सायंकाळी सहा वाजता देणे नक्षत्रांचे या कार्यक्रमामध्ये सुप्रसिद्ध गायिका अनुष्का आपटे, अपूर्वा जोशी, अर्णव बुवा आणि योगेश रामदास या गायक कलाकारांनी बहारदार गीतं सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. तर आज वरिष्ठ गटातील भावगीत नाट्यगीत गायन स्पर्धा पार पडली. या स्पर्धेलाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.